ही करडू खायाची, ही करडू.
नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी, आज आपण आलोय रानमेवा घेण्यासाठी, तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो रानमेवा करडूची रेसिपि तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बाकी तर व्ह्यूज बघा किती एकदम मनमोहक असा आहे. तर माझ्याबरोबर आहे प्राची, तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. इथे आपल्याला करडू भेटलेले आहे. तर हिवा करडू असे असते जास्त करून मित्रांनो जिथे पाणी असते ह्या ठिकाणी. तर आता बांध जो असतो त्या बांधावरती खूप मोठ्या प्रमाणात करडू आपल्याला बघायला भेटते. मंडळी, एक सांगायचे गेले तर जो रानमेवा आहे तो वर्षातून जेव्हा पाऊस येतो तेव्हाच खायला भेटतो, तर त्याचा पण आनंद घेतला पाहिजे. तर हा बघा इथे पण आपल्याला भेटलेला आहे रानमेवा. आपण डायरेक्ट उपडू नंतर मित्रांनो हा धुवाय पण लागतो, वॉश करायला लागतो पाण्याने स्वच्छ. आपल्याकडे तर कमीच भेटतो, म्हणून आम्ही रव्यादादाच्या शेतावरती आलोय आणि करडू आम्ही घेऊन जात आहोत. हा बघा असा करडूचा पाला असतो आणि याची रेसिपि एकदम भारी भेटते आणि यातून विटामिन ए आणि विटामिन बी आणि विटामिन सी आपल्याला भेटतो. पाऊस पण आलाय. प्राची लवकर लवकर कर, पाऊस आलाय. तलासरीच्या मार्केटमध्ये करडू भाजी विकायला असते. जर तुम्ही कधी गेला असाल तर नक्की पाहिली असेल आणि जर जाणार असाल तर नक्की बघा आणि घेऊन या. करडू एकदम चांगली असते मंडळी. आणि जेव्हा आपण हे उपडतो किंवा कापतो त्या टायमाला एकदम सांभाळून कापा, आणि कारण की गवत असतं ह्याच्यामध्ये काय पण राहू शकते, म्हणून काळजीपूर्वक घ्यायचं. प्राचीने पूर्ण जे घमेलं आहे ते भरलेलं आहे आणि आपल्याकडे एवढा आहे. तर आता तिथे मस्त वॉश करून जायला लागेल. आणि इकडचा व्ह्यूज बघा किती सुंदर आहे मंडळी. पाऊस आलाय मंडळी. पाऊस गेल्यावरती हे जे आपल्याला भेटलेले आहे एकदम रानमेवा झकास धुवून घेऊ आणि नंतर आपल्या शेताकडे निघू मित्रांनो. आवणी चालू आहे.
डाग नाही ना, एकदम मस्त. ह्याला पण डाग नाही. मोठे करडू, त्याचे पान बघा कसं आहे, एकदम मस्त आहे, एकदम जबरदस्त पान आहे. आणि त्याचे डेट चौकोनी आकाराचे आहेत. आणि दुसरी करडू त्याच्यावरती थोडासा लालसर कलरचा नॅचरली कलर आहे त्याच्यावरती. म्हणजेच दोन प्रकारच्या करडू आपल्याकडे बघायला भेटतात. प्राची, तुला एवढी करडू आज भेटली तर कसा वाटला? प्राची आज जबरदस्त खुश आहे, कारण आज करडू भाजी खाणार आणि उद्या हॉस्टेलला स्कूलमध्ये जाणार. काय वेगळीच मजा त्यांची. प्राची, तुमच्या स्कूलमध्ये करडू दिजे का नाही? नाही दिजे? खरंच? तर काय भाजी दिजे?
एक एकदा खिचडी रह, एक एकदा डाल रह, एकदा मूग, फार तिखट बनवलं.
डाल, मूग. अरे चिकट.
हा, मी तर मला दोन भाजी रस्ता तिखट बनवते ना.
हा,
तर मी ते डालच नाही.
ओके, चला पोहोचलोय. आपला गेट ओपन करा प्राची मॅडम. गाईज बघा मस्त ऊन पडलेलं आहे आणि हा जो डोंगर आहे तो डोंगर पण एकदम उन्हाने सजलेला आहे.
आज ते ना दुसरी टोपात आणली ती आहे.
होय, नक्कीच ती ग, आखी ऊन धरून आणली काय?
धुवून आणली.
नेऊन हा.
पडतोय.
पाणी नाही का त्याच्यात?
भरपूर आहे आता, मी बसतो नाही काय.
ओ my God, एकदम पिण्यायुक्त पाणी आहे. श्रेयस आणि प्रेम, ते पाणी पिऊन टाका रे पटापट.
मला बसायचं आहे.
थांब ना, पाणी टाकू ना.
पाणी पहिला टाक, नंतर बस.
ते खायला झाडाला बस ना. आता कोंबड्यांना तरी एवढा पाणी होता ना.
चल बस.
बस.
बस लवकर.
आई गा महिमा, आई ग मम्मी, एवढा
बसच के हो.
आया मम्मी.
गाईज, हात गाडीमध्ये आता मूठ घेऊन जायचे आहेत.
ओ बाई, दगडावर घेऊन. अरे बाई, मला पाडेल पाडेल एवढा वाईट होत आहे.
तू बसस, दादाला बसवायला लाव.
थांब.
नाही होते होते, उभाच रे बसून.
असं नाही रे, धर.
दे घे पोरी.
थांब.
बस मांडवर.
चला आलो आलो, चला उतरा. ये ये, चल चल चल.
चलो मुठ भरो.
हा सुकाच हे पाणी टाकेल ना तसं
थांब ना, थांब ना, थांब ना.
किधर बोल
ग्राजस करून
वाढली ना गाडी.
चलो वार के रखो और नोट लेके चलो.
घरे नेता हो नको हा
ए बाबा, ए बाबा, मोटर दे ना.
आडू आडू ठेवा ना.
ना.
रसून रसून रसाना तुम्ही.
थांब थांब, बाबा एवढा आणून देसाल तर ठेवून.
इधर
थांब दीदी, दे दीदीच्या घेऊन थांब.
ये
थांब दीदी, दे. हा दे दीदी.
ये दे ये दे
तुझ्या पुस्तक तोटा
यो दीदीच्या.
धर अजून.
आहे त्या आता दाखीचा मागते हो ना तुझे पेटीत ठेवा ना दिलायचा नाही फुकट नाही त्या फुकट असं जास्त नाही असं आणि तुम्हाला सगळं अडवून
ये दे.
हॅलो, कोण आहे?
दाखव.
जोर लगा के हैसा, जोर लगा के हैसा, जोर लगा के हैसा. इकडंच इकडंच, रिटर्न रिटर्न. ओके.
ही करडू खायाची, ही करडू निघत अशी खायाची, वर्षाला एकदा तरी खायाची. मुतखड्याला बरी, आपले पोटात मुतखडा होय ते मुतखडा खाल्यावर याचे खाल्यावर पागलून जाय. तरी शेठ लोक पण खाय, ज्याला माहीत त्याला खाल्याशिवाय रहत ना. वर्षाला एकदा तरी खायाची, फार बरी आहे, आजाराला बरी आहे. ही मोडून सुपात ठेवायची बारीक बारीक.
करडू आहे ती उन्हाळ्याची गरम पाण्यामध्ये हे बघा अशी टाकायची. सर्वप्रथम गरम पाण्यामध्ये त्याला एकदम उन्हायचं आणि नंतर प्रोसेसिंग आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जबरदस्त आग पेटवली आणि टोपामध्ये जवळपास 10-15 मिनिटं एकदम उकळवून झाल्यावर नंतर डेवरायचं.
थंडी पाणी पाणी आहे, थंड पाण्यात ही करडू टाकायची आणि पिलायची.
थंड पाण्यात टाकून झाल्यावरती जी करडू भाजी आहे ती एकदम थंड झाल्यावर एकदम अशी निपळून घ्यायची, एकदम सुकी बनवायची, जशी आमची आई बनवत आहे तशी. एवढी करडू होती तर त्याचे फक्त 2 गोले झालेले आहेत आणि थोडासा उरलेला आहे मुटुकुलाभर. तर आता मंडळी इथून पुढची प्रोसेस फ्राय तुम्हाला करायची असेल तर फ्राय करू शकता, भाजी करायची असेल तर भाजी करू शकता, किंवा विशिष्ट पदार्थ बनवायचा असेल तर पदार्थ बनवू शकता. म्हणजेच वेगवेगळे पक्वान्न तुम्ही बनवू शकता. तर आमची आई तडका देणार आहे, म्हणजेच खतरनाक खतरनाक फ्राय करणार आहे. तर काय टाकला
तो मसाला
मसाला आई टाकत आहे,
मसाला आहे तो
चिकन मसाला.
हे मीठ, या तिखट मसाला, गरम मसाला, या तिखट मसाला झाला.
टाक.
ते काय मस्त बनत आहे. अशी फ्राय करून करडू खायची मस्त.
शुद्ध शाकाहारी, याच्यात
शाकाहारी.
कुठलाच काय टाकलेलं नाही. बाबा.
झाली फ्राय, भारी फ्राय अशी बनवून खायची मस्त. करडू आहे ते.
फायनली करडू एकदम झालेले आहे फ्राय करून ना. झाले. हो मंडळी, एन्जॉय the संध्याकाळचे जेवण आणि सोबत टेटवी जो की गेल्या वर्षी खारामध्ये टाकलेले होते त्या, तर खूप सुंदर जेवण झालेलं आहे. सोबत चिकनची भाजी आणि माठ भाजी आणि टेटवीच्या शेंगा, नाईस एकदम. Thanks for watching my video. Love you all guys, take care, bye.